जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत श्री TukaramMaharaj Gatha, Abhang220. धन्य ते गोधन कावळी काष्टिका, मोहरी पावानिका ब्रीदवांकी. 1. धन्य ते गोकुळ, धन्य ते गोपाळ, नरनारी सकळ धन्य झाल्या. 2. धन्य ते Devaki जसोवंती दोहींचे, वसुदेवनंदाचे भाग्य झाले. 3. धन्य त्या Gopika 16 सहस्त्र बाळा, यादवान सकळांनी धन्य झाले. 4. धन्य म्हणे तुका जन्मातीची आली, हरिरंगी रंगली सर्व भावे. 4. चरण 1 मध्ये सांगतात, धन्य ते गोधन कावळी काष्टिका, मोहरी पावानिका ब्रीदवांकी. TukaramMaharaj येथे गायींचे आणि त्यांच्या संसाराचे वर्णन करून भक्तिमार्गातील एक अत्यंत सुंदर संदेश देतात. गोधनामध्ये कांकळी, काष्टिका, मोहरी, पावा अशा विविध प्रकारच्या गायींचा उल्लेख आहे. या सर्व गायी आपल्याला दूध देतात, प्रेम देतात आणि गोकुळाच्या जीवनाला पवित्रता देतात. गायींच्या अंगावर वेगवेगळे रंग, कधी खुणा, कधी वाकडी शिंगे, कधी वेगळा बांधा दिसतो. पण त्या सर्व गोधनाचे महात्म्य एकच आहे, त्यांच्यातील प्रेम, पवित्रता आणि हरिभक्तीचा सहवास. या ओळीत धन्य हा शब्द मनाला उजळून टाकणारा आहे. गायींची सेवा करणारा गोपाळ, त्यांच्या संगतीत राहणारा भक्त आणि त्या पवित्र गोधनामुळे तेजस्वी बनणारे गोकुळ हे सर्व अत्यंत धन्य आहेत. पवित्रता रूपावरून नसते, मनाच्या निर्मळतेतून असते. TukaramMaharaj सांगतात की ज्या ज्या वस्तू, प्राणी किंवा परिस्थिती कृष्ण नामाशी जोडल्या जातात, त्या सर्व धन्य होतात. ध्रुवपद बघूया. धन्य ते गोकुळ, धन्य ते गोपाळ, नरनारी सकळ धन्य झाल्या. या ध्रुवपदात SantTukaram गोकुळाचे परमपावित्र्याचे, तेथील गोपाळांचे आणि तेथील सर्व जीवांचे भाग्य व्यक्त करतात. गोकुळ हे सामान्य गाव नव्हते, ते भगवान श्रीकृष्णाचे बालपण जिथे फुलले ते पवित्र स्थान होते. गोकुळातील गोपाळ, गायी, गोपी, वृक्ष, धूळ, मातीत सुद्धा कृष्णाचा स्पर्श होता. त्या स्पर्शाने ते सर्व धन्य झाले. येथे एक मोठा भावार्थ दडलेला आहे. जिथे भगवान असतात ते ठिकाण, ती माणसं, तो समाज, ती संस्कृती सगळे उजळून निघतात. या ध्रुवपदाचा अंतर्भाव असा आहे की KrishnaBhakti जिथे आहे, प्रेम जिथे आहे, हरिनाम जिथे आहे, तेथील प्रत्येक स्त्री, पुरुष, जीव धन्य होत जातो. भक्ती मनाशी जोडली की आयुष्य साधंसुधं राहत नाही, ते धन्यत्वाकडे वाटचाल करतं.
चरण 2 मध्ये सांगतात, धन्य ते Devaki जसोवंती दोहींचे, वसुदेवनंदाचे भाग्य झाले. या चरणात SantTukaram भगवान श्रीकृष्णाच्या माता Devaki आणि Yashoda तसेच पिता वसुदेव आणि नंदा यांना प्राप्त झालेल्या भाग्याचे वर्णन करतात. दोन माता, एक जिच्या उदरातून कृष्ण अवतरला Devaki आणि दुसरी जिने त्याला प्रेमाने वाढवले Yashoda. जगात एखाद्याला देवपुत्र होणे हेच भाग्य, पण कृष्णासारखा स्वयं भगवान आपल्या घरात अवतरणे हे विश्वातील सर्वोत्तम पुण्य. Yashoda तिच्या वात्सल्याने आणि Devaki तिच्या तपस्येने धन्य झाली. वसुदेव आणि नंद दोघांच्याही पितृत्वाचे तुकाराम अनुकरणीय वर्णन करतात. वसुदेवाचा त्याग, नंदाचा स्नेह, दोघांची करुणा, सर्व काही धन्य झालं, कारण त्यांच्या जीवनात हरी होता. येथे संदेश असा आहे की भगवंताशी जोडलेला प्रत्येक संबंध महापुण्यदायी असतो. जन्म, पालन, प्रेम, जबाबदारी हे सर्व भक्तिमय होतात. चरण 4 मध्ये सांगतात, धन्य त्या Gopika 16 सहस्त्र बाळा, यादवां सकळाने धन्य झाली. या ओळीमध्ये गोपिकांच्या भाग्याचे वर्णन आहे. 16 सहस्त्र गोपिकांनी कृष्णासोबत नृत्य केले, प्रेम केले, भक्तीचा उत्कट अनुभव घेतला. त्या सर्व Gopika भाग्यवान झाल्या, कारण त्यांचे मन, शरीर, चेतना आणि प्रेम कृष्णामध्ये हरवले. त्यांचे नाते लौकिक नव्हते, ते पूर्णपणे आध्यात्मिक होते. तुकाराम यादवां सकळांनी धन्य झाले म्हणताना सांगतात की कृष्ण ज्या कुळात जन्मला ते कुळच पवित्र झालं. यादव कुळाचा इतिहासही त्या दिव्य अवतारामुळे गौरवशाली झाला. येथे मुख्य संदेश असा आहे की भगवंताच्या प्रेमात जे खऱ्या मनाने हरवतात त्यांना मिळणारे धन्यत्व जगात इतर कुठेही नाही. चरण 5 मध्ये सांगतात, धन्य म्हणे तुका जन्मातीची आली, हरिरंगी रंगली सर्व भावे. या अखेरच्या चरणात TukaramMaharaj एका अत्यंत सुंदर भावनेत स्वतःचा निष्कर्ष सांगतात. जिच्या उदरातून मी जन्मलो ती माई धन्य, कारण तिने मला हरिनामाचा आशीर्वाद दिला. माझ्या जन्माचे खरे महत्त्व हेच की मी हरिरंगात रंगलो. माझ्या सर्व भावना, सर्व विचार, सर्व कर्म हरिनामाशी जोडले गेले. तुकाराम यांची ही ओळ नम्रता, कृतज्ञता आणि आत्मसमर्पणाचा सर्वोत्तम नमुना आहे. एका अर्थाने ते म्हणतात, मला हरिभक्ती मिळाली म्हणून माझा जन्म धन्य झाला आणि माझा जन्म धन्य झाला म्हणून माझी आई सुद्धा धन्य झाली. ही ओळ प्रत्येक भक्ताला योग्य दिशा दाखवते. जीवनाचा सार हरिनामातच आहे. शेवटची सुंदर शिकवण. Abhang220 आपल्याला सांगतो की जिथे प्रेम, पवित्रता, भक्ती आणि हरिनाम आहे तिथे सर्व काही धन्य होते. गायी, Gokul, गोपाळ, Devaki, Yashoda, Gopika, यादव हे सर्व कृष्णाच्या स्पर्शाने उजळले. मनुष्याचे खरे भाग्य हे धन, सत्ता किंवा दिखावा नसतो. खरे भाग्य आहे प्रेम, सेवा, कृतज्ञता आणि भगवंताशी जोडलेला भाव.
TukaramMaharaj शेवटी सांगतात की जन्मधन्य व्हावा असे वाटत असेल तर मन हरिरंगात रंगले पाहिजे. देवाचे नाव, चांगली कर्मे, निर्मळ मन हीच खरी संपत्ती आणि हीच सर्वांगीण भक्ती आहे. भक्ती म्हणजे पळून जाणे नव्हे, भक्ती म्हणजे सर्व भावांनी हरिनामात रंगणे, तेव्हाच जीवन धन्य बनते.